आणि अंडा असं मी सगळं फेटून घेत आहे. नवीन रेसिपी आहे ऑमलेट पराठा. दिवसभरातल्या करामती काय संपतच नाही त्याच्यात. आयो आयो, काय झालं? झोपायचं आहे? अरे बापले, असं करायचं. हम्म. Hello friends, good morning. माझी अशी सुंदर अशी गुड मॉर्निंग झालेली आहे. मस्त असा पाऊस पडत आहे, हिरवगार सगळी झाडं नाहून निघालेली आहेत. आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि इकडे स्वराज्य पावसाचा आनंद घेताना तर सगळं आवरून झालेलं आहे, लादी वगैरे पुसून झालेली आहे. आराध्याची शाळेची तयारी चाललेली आहे आणि ते बेड वगैरे साफ करून झालेलं आहे, म्हणजे सगळे आतरून वगैरे उचलून तिकडे ठेवली गेलेली आहेत. आणि आराध्याचा टिफिन वगैरे व्हायचा आहे अजून. चपातीचं पीठ मळून ठेवलं आहे. माझं काम झाल्या झाल्या मी अशा लाईट्स बंद करत असते. आता फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी लाईट चालू केलेली आहे, तर मी अशा बंद करत असते. आणि स्वराज्य बघू एकदा काय करतोय, तो पावसातच आहे. याला सांभाळण्यासाठी मी आहोंची वाट बघते. ते गेलेत बँकेत, तर ते बँकेत येईपर्यंत ह्याच्यावर मलाच लक्ष ठेवायला लागेल. तर ओव्हरऑल एक्सप्रेशनवरनं मला वाटतं की तो शी करतोय. इथे पप्पा आराध्याच्या स्कूलची तयारी करत आहेत, कपडे वगैरे काढून ठेवत आहेत. माझ्या टिफिनची तयारी झालेली आहे. कांदा, टॅमॅटो, मीठ, मसाला आणि अंडा असं मी सगळं फेटून घेत आहे. आणि एकीकडे ॲक्च्युली काहीतरी नवीन रेसिपी आहे, मी पण कधी केली नाही. आज जस्ट मी आराध्याला विचारलं की ऑमलेट पराठा करू का, तर तो बोलला हो. तर हे अशी प्रोसेस चाललेली आहे. आता बघू कसं काय होतंय ते, दाखवेनच मी तुम्हाला जसं जसं करेन तसं. तर या चपात्या मी अशा लाटून घेतलेल्या आहेत आणि तवा तापवून त्यांना दोन्ही साईडने भाजून घेते आहे. बापरे बाप, तयारी झालेली आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, ह्याच्या मेकअप बरोबर झाले का? एकदम मस्त, एक नंबर. पावडर बिवडर तर एक नंबर. हे बघ,
पप्पा.
कोणी लावली?
पप्पा.
असं घे, तेवढं प्रेम आहे पप्पांचा तुझं.
एक साईडने आपण भाजून घेतलेले आहेत. थोडा गॅस कमी करते. बॅटर रेडी केलेला ना, तर तो टाकलेला आहे आणि त्याच साईडची चपाती आता पुन्हा मी त्याच्यावर टाकत आहे. ओके, त्याला चिपकवण्याची काही गरज नाही, कारण की ऑमलेट तसं पण चिपकवण्याचा गमचं काम करत असतो.
चिपकतो.
तर इथे घ्या.
मग केक मध्ये पण टॅक्स टाकतात चिटकावायला.
हां, केकमध्ये. हा आहे आमचा ऑमलेट पराठा.
काहीतरी उडलंय कॅमेरा.
तेल उरला, तेल कुठे उरला?
कॅमेरा.
एक जुनीच I think मी बघितली असेल म्हणून माझ्या डोक्यात आली असेल. पण आत्ता तरी मी माझ्याकडे दोन, त्याने अंडी आणली आणि मी पीठ मळलेला होता, याच्यानुसार मला आयडिया आली की चल काय बनवायचं तर ऑमलेट पराठा बनवायचा. आणि आतून तर मस्त की आता फुगलेला आहे ऑमलेट पराठा. आता एक मी टेस्टिंगला देते आराध्याला, मग तो सांगेल, रिव्ह्यू देईल आपल्याला कसं काय झालं. इथे ठेवते. कसं आलाय? नक्की मग ही करू शकते ना मी रेसिपी तुला? एवढ्या फास्टमध्ये घास खाल्लेला आहे याचा अर्थ नक्कीच मस्त झाला आहे. ओके, स्वराज्याला पण अंडा पराठा आवडलेला आहे. सो ही रेसिपी करायला काहीच हरकत नाही. ओके ओके, असं करायचं. <laughs> ओके, दे त्याला पण, तुला अजून देते मी. तर इथे 4 अंडा पराठे झालेले आहेत. तर 2 इनफ होतील आराध्याला आणि एक त्यांना, आता दोघांना पण खायला देते मी. आणि जास्तीचं मी काय करत नाही. आणि हे सगळं क्लीन करून घ्यायचं आहे, काहीच नाही क्लीन करायचं आहे, फक्त जिथली तिथली वस्तू ठेवून द्यायची. पाहिजे अजून? आता इथे माझा टिफिन रेडी झालेला आहे. आता आम्ही इथे वरती ठेवते, because of इथे खाली ठेवलं तर त्याच्यावर मुंग्या लागतील. आणि हे आहे स्वराज्याला सकाळी दुधामध्ये खारी भरवती, बट त्याने काय खाल्ली नाही. आता थोडासा चहा आणि ही त्याने न खाल्लेली खारी आता मी खाणार आहे, जेणेकरून हा चहा पण संपून जाईल आणि मग ते सगळं घासायला जाईल. आणि इथे चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर ही भांडी घासली जातील. आणि इथे 2-3 चपात्यांचं पीठ उरलेलं आहे, तो मी जेवणाच्या टायमाला मला करेन चपात्या, तर त्या चपात्यांचं पीठ मी इथे ठेवते. बाकी ओके क्लीन आहे. आणि थोडासा दूध आहे तो फ्रीजमध्ये ठेवेन.
नवीन होता म्हणून घासून घेतलाय आणि पुसून घेते. आणि ह्याच्यात 3 कंटेनर आहेत आणि वरती हा पार्ट वेगळा आहे चमच्यांसाठी, म्हणून मी तो तसं घेतलेला आहे. म्हणजे जेणेकरून ह्याच्यात वेगळं द्यायचं असेल, ह्याच्यात म्हणजे हल्ली कसं असतं, सुट्ट्या असतात वेगवेगळ्या, हां शॉर्ट रिसेस लॉंग रिसेस असं असतं, त्यासाठी वेगवेगळे टिफिन असे वेगवेगळे देतात. तर मी त्या अनुषंगाने हा एकच टिफिन घेतला आहे. म्हणजे इथे चपाती भाजी काय आपला राईस वगैरे असेल ते, आणि इथे वेगवेगळे छोटे कंपार्टमेंट जेणेकरून ह्याच्यात काय त्याला बिस्किट वगैरे फ्रूट वगैरे द्यायचे असतील ते. आणि इथे हा मला जास्तीत जास्त करून हे आवडला आहे म्हणून मी हा टिफिन घेतला आहे, ऑनलाईन मागवलेला आहे. आणि इथून डायरेक्टली लॉक होतो. तर एका ह्याच्यात आंबा दिलाय त्याला, हल्ली आंबा खूप जास्त आवडतो, तर जरा पिकलेला आहे तरी सुद्धा तो खाईल. थोडंसं मीठ टाकलंय. आणि हे आपण
काय त्याला चालवलंय शाळेत मी. तू नको येऊ, तू मम्मी जवळ थांब. तू नको येऊ, तू मम्मी जवळ थांब. दादाला नवीन कपडे आणले. तुला आणलेत का शाळेत जावाला कपडे? तुला आणलेत कपडे शाळेत जावाला? दादा चल आपले निघा. नाही का बाबू?
पाच दिली नाही ना शाळेत ना. कसं वाटतंय बाबू पहिला दिवस? जाताना कसं वाटतंय ते सांग, येताना आल्यावर कसं वाटतंय ते नंतर सांग. मज्जा वाटते, एक्साइटमेंट वाटते की नाही? हा चल तिकडं जा. याला आंघोळीला चालवले. गाडीची म्हटलं एक नंबर डिझाईन झालेली आहे पावसामध्ये. Bye bye. काय आपण शंभोला चला जाऊ दे दादाला. जाता जाता सगळं अस्तव्यस्त करून गेलेली आहेत दोघं पण. तर व्यवस्थित पहिल्यांदा लावून घेते, नंतर मग ह्याला आंघोळीला नेते आणि कपडे सुद्धा धुवून घेते सोबत. तर इथे आपला किचन ओके मध्ये आता साफ झालेला आहे. दुपारच्या जेवणानंतर जे होईल ते होईल. नेहमीप्रमाणे लाईट बंद केलेले आहेत सगळे. तर इथे बसलेला आहे स्वराज्य आंघोळीला आणि इथे म्हणजे कपडे धुवायचे राहिलेत. तर हे असे मी भिजत टाकून ठेवलेले आहेत, सदा 10-15 मिनटं तरी भिजत टाकणार. आणि हा आपला लादी बसलेला हा सुद्धा याच्यासोबतच धुवून टाकणार आहे मी. आणि ही इथे थोडीफार जी घाण दिसते ना ती आता मी झाडून घेते.
इथे कपडे धुवून झालेले आहेत माझे आणि यांना मी स्विंग करायला मशीनमध्ये टाकून देईल, because of पावसाचं वातावरण आहे आणि थोडंसं ऊन पडलं आहे. तर मशीनमधून सुकून दिल्यानंतर इथे सुकत टाकल्यानंतर पटकन सुकून जातील. म्हणून मग हे सुकलेले कपडे कालचे काढून ठेवलेत, तर हे नेऊन मी नंतर जुळून ठेवणार आहे. तर इथे स्वराज्याला जेवण भरवते आता मी. हा जेवत नाही, जेवतंय जेवतंय, because of याला लागतं जेवता जेवता मोबाईल. मोबाईल घेण्यासाठी झटपट करतोय. एक घास खा, एक घास खा, मी तुला दाखवते. एक घास खा बघू. नाही, मोबाईलच पाहिजे, मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे. <laughs> मोबाईल दिल्याशिवाय जेवणार नाही. स्वराज्य 3 वाजता झोपेतनं उठलेला होता, आता काय तो झोपलाच नाही. आपल्याला पण आराम नाही आणि त्याला पण आराम नाही. आता असंच चालू आहे दिवसभर. पाण्यात नाही जायचा, नाही जायचा. बुवाय त्याच्यात, बुवाय बुवाय पाण्यात. दोनदा कपडे चेंज केलेत, मार कशी येईन आई एक. मस्त ढगाळ वातावरण झालेलं आहे. दिवसभरातल्या करामती काही संपतच नाही त्याच्या. चालूच चालूच चालूच. शाळेचा पहिला दिवस आणि असा भिजून आलेला आहे पाखरू माझा. तिकडं कुठे चाललास? दप्तर पण भिजला. आधी टिफिन बघते खाल्लाय का. ऍक्च्युली मी पहिल्यांदा आराध्येला कधीच तू काय केलंस, अभ्यास काय दिला हे कधीच विचारत नाही. पहिला टिफिन खाल्लास का हे विचारते, कारण की अभ्यासापेक्षा मला तर वाटते भूक महत्वाची आहे आणि आपला पोऱ्या महत्वाचा आहे. नसेल खाल्ला तर मग त्याला काहीतरी द्यायला होईल. टिफिन पूर्णपणे संपवलेला आहे. Good boy, good boy. कसा गेला पहिला दिवस?
अभ्यास
घेतला अभ्यास? मग एक बुक नव्हता ना, मग काय प्रॉब्लेम आला?
काही नाही, सगळे बुक बरोबर घेतले.
मग बाजूला कोण बसलाय यावेळेस?
पोऱ्या.
पोऱ्या रे, पण ओळखीचा आहे का कोण आहे?
बंद कर.
इथे आपला चहा उकळून रेडी झालेला आहे आणि आराध्याला आणि मी दोघांना पण घेत आहोत मी. अरे स्वराज्य, स्वराज्य ते भलतीच नाटकं असतात.
राहू दे जे. अरे
गरम आहे ना स्वरू?
सोनू सोनू.
तुला बिस्किट आहे ना, बिस्किट फोड तू, बिस्किट फोड. आणि इथं स्वराज्य आले आणि मला दोघांना चहा घेतलाय आणि आराध्याला, आराध्य चहा घेतल्यानंतर अभ्यासाला बसणार आहे.
ह्याला काय आला? काय? तोंड बघ, तोंड बघ. आयो आयो, काय झालं?
दे रे, खाऊ दे त्याला, खाऊ दे, खाऊ दे. स्वराज्याचा हट्ट पुरवून घेतलेला आहे, त्याच्याकडे चमचा दिलेला आहे.
तर इथे दोघांचं पण चहा पिऊन झालेला आहे. इथे आराध्या अभ्यासाला बसलाय आणि स्वराज्य झोपतोय. इथे वाजलेत रात्रीचे 11 आणि आराध्याचा अभ्यास वगैरे करून जेवण वगैरे तो टीव्ही बघत आहे. आणि ह्याचं काय चाललंय? हा बोल, काय मैया? मैया काय झोपायचं आहे? अरे बापले, झोपायचे तुला. चला झोपू, चला आधी जेवूया, जेवूया आपण. इथे माझा ओटा वगैरे क्लीन झालेला आहे, भांडी आहेत 2-3, ती घासते. आणि आज मी बनवलेलं आहे जेवण, लवकरच झालेलं आहे, 8:30-9 वाजता. सुकट, वांगा, बटाटा. तर याला भरपूरच झोप आली, याला झोपवते. No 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 no, तो बघ, तो कुतू आलाय बघ. आता वाजलेले आहेत रात्रीचे 11:30, तरी काय अजून ते आले नाही आहेत कामावरनं. तर मी तेवढ्याच वेळात 2-3 अगरबत्त्या लावून ठेवलेल्या. मी आधीच्या पण एका व्हिडिओमध्ये बोलले असेल की आमच्या रूममध्ये खूप सारे मच्छर असतात, म्हणून मी ती रूम आवरली होती. आवरली होती म्हणजे आवरलेलीच आहे, अजून तरी जसं तसं आहे. तर मच्छरच्या अगरबत्त्या लावून ठेवल्यात आणि मच्छरच्या अगरबत्ती लावून झाल्यानंतर झाडून मारून ते मच्छर बाहेर काढायला लागतात, कारण की अगरबत्तीचा जोपर्यंत इफेक्ट असतो तोपर्यंत ते मरगळलेले असतात आणि त्याचा इफेक्ट संपल्यानंतर ते पुन्हा जिवंत होतात आणि पुन्हा उडायला सुरुवात करते. तर मी इथे सगळे मच्छर मारून घेतले, ते बघा. तर एवढे सारे मच्छर मारलेले आहेत. आणि अगरबत्ती लावलेली तेव्हा मी सगळी बाहेरच बसलेलो, मी पंखा चालू केलेला आणि 2-3 अगरबत्त्या लावून ठेवलेल्या. आता रात्रभर मच्छर त्रास देणार नाहीत. मी माझा ब्लॉग इथेच एंड करते. मगाशी एंड करता करता राहिला, स्वराज्य काय ऐकत नव्हता, त्याला मोबाईल पाहिजे होता आणि भूक लागलेली, तर त्याला जेवण भरून घेतला. आणि माझा ब्लॉग, माझी व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि असंच खूप सारं प्रेम करत राहा.